सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच 3 वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या 3 वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यावेळी मंडल महामंत्री भारतीय जनता युवा मोर्चा नाशिक तथा भाजपा युवा प्रमुख रोशन विजयसिंह ठोके यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी रोशन ठोके. आज नाशिक लोकशाही न्यूज या न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन होता आणि या वर्धापन दिनानिमित्त मी कल्पेश लचके सर आणि विश्वास लचके सर दोघांचेही खूप खूप अभिनंदन करू इच्छित आहे. खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना. मुळात नाशिक लोकशाही ही एक अग्रसर वृत्तवाहिनी आहे नाशिक जिल्ह्यातली, की जी प्रत्येक सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, प्रत्येक छोट्या छोट्या संकटांना, छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सला ते वाचा फोडत असतात आणि हेच काम, हाच प्रवास निरंतर सुरू असावा अशा मी दोघांनाही शुभेच्छा देतो. आणि नाशिक लोकशाही न्यूज हे पुन्हा नाशिकमध्ये खूप नाव कमवेल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.